बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंच्या पराभवावरून सुरू झालेला वाद संपता संपत नाहीये. जरांगे फॅक्टरचा पंकजा मुंडेंना फटका बसल्याची चर्चा आहे. यामध्येच आता शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनावणेंना मदत केल्याची कबुली कुंडलिक खांडे हे देत आहेत. दरम्यान या ऑडिओ क्लिपची pudhari news पुष्टी करत नाहीये.
भाजप नेत्या पंकजा मुंडेंना बीड लोकसभा मतदारसंघातून पराभवाचं तोंड बघावं लागलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे bajrang sonawane यांनी पंकजा मुंडेंना पराभवाची धूळ चारली. मात्र बीडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यानं शरद पवार गटाच्या उमेदवाराला मदत केली का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडेंची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये. या क्लिपमध्ये कुंडलिक खांडे हे मी पहिल्यांदाच पंकजा मुंडेंना धोका दिला असं म्हणत असल्याचं ऐकू येत आहे. ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर कुंडलिक खांडे यांच्या कार्यालयाची अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आली आहे.
आता आपण दिलेला शब्द पाळलाय, त्यांनी पाळला. आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळा जवळा सोडून. माळा जवळात बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होतील कोणाला, ताईला. ते बी करून घेणं गरजेचं होतं मला.
नाही बरं, ते आपल्याला आपल्या रेप्युटेशनचं काय
उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको. सगळे यंत्रणा दिली मी ह्यावेळेस आणि मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्यावेळेस. म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला. बीडमध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू, मी फोडतो.
माझ्यासारखा फाटका माणूस खेळतोय.
महायुतीच्या स्टेजवर बसून प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अशी जर चुकीची पद्धत अवलंबली असेल तर ही भयानक धक्कादायक आहे ती, आणि ते महायुतीच्या नेत्यासाठीही चांगलं नाही आणि कार्यकर्त्यासाठी सुद्धा चांगलं नाही.
महायुतीचा धर्म खरं पाहिलं तर शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांनी पाळला पाहिजे होता, परंतु आता जे क्लिप व्हायरल होते त्याच्यात तथ्य काय हे माहिती नाही, परंतु ते तपासून या ठिकाणी वरिष्ठांना हे कळवलं जाईल.
ज्या व्यक्तीमुळं मला शिवसेना पक्ष सोडावा लागला त्या व्यक्तीसोबत मी अशा प्रकारची चर्चा करूच कसा शकतो असा प्रश्न मला आणि माझ्याजवळ जे मला ओळखतात त्या लोकांना पडलेला आहे. प्रामुख्याने याच्यामध्ये जो आवाज आहे तो आवाज माझा नाही आहे. मी कुठल्याही प्रकारची अशी चर्चा केलेली नाही. ही क्लिप जी माध्यमावरती व्हायरल होते त्या क्लिपची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यामधल्या आवाजाची चौकशी झाली पाहिजे.
पंकजा मुंडेंचा आधी दोन हजार एकोणीसला विधानसभेत पराभव झाला. आता लोकसभेत पुन्हा एकदा पराभव पदरी पडला. त्यामुळे त्यांच्या राजकीय पुनर्वसनाबाबत प्रश्न निर्माण होतोय. पंकजा मुंडेंची राज्यसभेवर वर्णी लागणार असल्याचं बोललं जात होतं, मात्र आता त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ओबीसी आंदोलन आणि बदलती सामाजिक समीकरणं लक्षात घेता पंकजा मुंडेंनी परिषदेवर पाठवण्याचा निर्णय योग्य होणार असल्याची माहिती भाजपच्या अंतर्गत गोटातून पुढारी न्यूजला मिळाली आहे. भाजपकडून विधान परिषदेच्या पाच जागांसाठी अकरा संभाव्य नावं आहेत. भाजपच्या कोट्यातून महादेव जानकरांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवे यांना विधान परिषदेवर पाठवण्याबाबत वरिष्ठ पातळीवर विचार सुरू आहे.
अकरा नावं जी आहेत केंद्रीय कमिटीकडे पाठवण्यात आली आहेत. त्यामध्ये एक महादेव जानकर यांचं नाव आहे, त्यांना देण्यात यावी असं थेट शिफारस करण्यात आली. त्यामुळे त्यांची एक जागा जर सोडली तर दहा नावं यामध्ये पाहायला मिळतात. त्यामध्ये पहिल्या यादीतलं पहिलं नाव आहे पंकजा मुंडे यांचं. गेल्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल आत्तापर्यंत पंकजा मुंडे यांचं अनेक वेळा विधान परिषदेसाठी नाव आलं, मात्र संधी हुकलेली आहे. यावेळेस त्यांचं पहिल्या पहिल्याच क्रमांकावरती नाव आहे.
पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करावं यासाठी बीड जिल्ह्यातील नागरिक सरसावले. सानपवाडीच्या ग्रामस्थांनी याबाबत एक ठराव केलाय. पंकजा मुंडेंचं पुनर्वसन केलं नाही तर भाजपला मतदान करणार नसल्याची भूमिका सानपवाडीकरांनी घेतली आहे.
अशी संधी देऊ संधी देऊ असं म्हणतात, पण संधी न दिल्यामुळं आम्हाला वाटतं की पंकजाताई ही त्यांनी राज्यसभेवर घेऊन मंत्रिपद द्यावं आणि जर नाही तसं केलं तर आम्ही गाववाल्यांना असा ठराव घेतला की इथून पुढं आम्ही कुठल्याही पक्षाला, भाजपला नाही, कुठल्याही मतदान करणार नाहीत, असा आम्ही ठाम निर्णय या गाववाल्यांनी घेतलेला आहे.
पंकजा मुंडे आमची आई आणि वडील तेच आहेत. त्याच्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. आम्हाला कुणाचा थारा नाही त्यांच्याशिवाय. आमचं काही विकास कुणी करीत नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा आस आहे. पंकजाताईचा आस त्याच्यामुळे लागलाय.
भाजपकडून विधान परिषदेच्या एका जागेसाठी महादेव जानकरांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. उर्वरित चार जागांसाठी पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवेंसह दहा नावं चर्चेत आहेत. परिणय फुके, योगेश टिळेकर, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, चित्रा वाघ, माधवीताई नाईक आणि अमित गोरखे.
जर आता निवडून आल्या असत्या तर ओबीसीच्या प्रश्नावर आम्हाला खात्री आहे की त्या एक हजार एक टक्के उभ्या राहिल्या असत्या. त्यामुळं त्यांचा त्यांचं नेतृत्व अपिलिंग आहे, त्यामुळं त्यांनी पुढे यावं, त्यांनी त्यांना लोकप्रतिनिधित्व करावं ही भावना आहे आमच्या सर्व तरुणांची. पंकजाताई या कायद्याच्या सभागृहात असल्या पाहिजेत. कुणी आम्हाला दान करू नका, आम्हाला भूतदया दाखवू नका, आम्हाला हक्क द्या आमचे. कारण एवढ्या सगळ्या समूहाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजाताई आम्हाला कायद्याच्या सभागृहात बघायचे. त्यामुळे ही भावना व्यक्त करणं तरुणांनी यामध्ये गैर काय आहे?
गेल्या पाच वर्षात पंकजा मुंडेंचं नाव राज्यसभा असो किंवा विधान परिषद प्रत्येक वेळी चर्चेत आलं. प्रत्यक्षात त्यांना काही संधी मिळाली नाही. मात्र आता लोकसभेत पंकजा मुंडेंचा झालेला पराभव ओबीसी समाजाच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन केलं जाणार का याकडं राज्याचं लक्ष लागलंय. बीडहून उदय नागरगोजेसह शिवाजी काळे, नवी दिल्ली.